नमस्कार. अ, मागील तीन चार दिवसापासून नंदुरबार जिल्ह्यामध्ये सर्वदूर जो प्रचंड मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडत आहे, त्यामुळं आज नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण बघितलं असेल की दिवाळी होती, दिवाळीच्या काळामध्ये देखील त्या ठिकाणी मजूर तिथं मिळाले नाही, त्यांची पण दिवाळी होती, काही मजूर बाहेरगावी गेलेले होते. त्याच्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी आपला जो शेतीचा माल होता तो काही काढलेला नव्हता आणि समजा का त्याची कापणी पण केली असेल तर तो शेतातच पडून होता. तर अशा परिस्थितीमध्ये असताना दिवाळी संपली आणि हा जोरदार तीन दिवस या सर्वदूर नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू झाला आणि त्याच्यामुळं जो उभा कापूस होता तो ओला झाला. ज्वारी, बाजरी, मका यांचं देखील एक मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपल्याला दिसून येत आहे. लाल मिरची, पथारींवरची मिरची ह्या देखील त्या त्या नुकसानग्रस्त झाल्या आणि त्यामुळं आज नंदुरबार जिल्ह्यातला सर्व शेतकरी हवालदिल झालेला आहे. काल माझ्याजवळ शिंदगव्हाण, भालेर परिसरातील काही शेतकरी मंडळी आली होती. त्याचप्रमाणे शहाद्या तालुक्यातील देखील परिवर्धा, पाडळदा भागामधील शेतकरी मंडळी, सरपंच अशी सर्व मंडळी आलेली होती आणि त्यांनी त्यांच्या भागातली सर्व परिस्थिती सांगितली. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळं मी तिथूनच ताबडतोब दोन्ही तालुक्यातल्या तहसीलदारांशी चर्चा केली आणि त्याचबरोबर मी पालकमंत्र्यांना देखील फोन लावला. पालकमंत्री आदरणीय माणिकराव कोकाटे साहेबांनी माझ्या फोनवरून तत्काळ कलेक्टरांना सूचना दिल्या. कलेक्टरांनी देखील सांगितलं की मी महसूल विभागाची आणि शेती विभागाच्या दोन्ही कृषी विभागाच्या दोन्ही विभागाच्या बैठका त्यांनी बोलवलेल्या आहे आणि तसे निर्देश देते. माझी प्रशासनाला देखील विनंती राहणार आहे, या काळामध्ये आपण शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी नुकसानीचे आपण पंचनामे करावे, कारण की बरेचसे वेळा आपण प्रत्यक्ष पाहणी करत नाही, त्याच्यामुळे नुकसानीचा अंदाजा त्या ठिकाणी येत नसतो. माझी विनंती राहणार आहे, आपल्याला थोडासा त्रास होणार आहे सर्व प्रशासनाला, मात्र ह्या त्रासामुळे जर बळीराजा सुखावत असेल तो त्रास कधीही चांगला, तो त्रास घेतला पाहिजे असं मला वाटतं. माझी त्या अनुषंगाने प्रशासनाने देखील सकारात्मक आहे. मी कृषी अधीक्षक साहेब आहे सी के ठाकरे साहेब प्रभारी, त्यांच्याशी सी के ठाकरे साहेबांनी देखील मला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आता माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की ह्या दोन ते तीन दिवसांमध्ये आपल्या सर्वांचे त्या ठिकाणी नुकसानीचे पंचनामे करायला प्रशासन येणार आहे आणि ते येतील. मला विश्वास आहे या तीन चार दिवसामध्ये आपल्याला दिलासा कुठं ना कुठं तरी त्या ठिकाणी पंचनामे होणार आहे. आणि दुसरी माझी विनंती आहे की समजा ह्या तीन चार दिवसामध्ये त्या ठिकाणी जर कुठलाही सर्कल किंवा तिथला तुमचा टी एच ओ वगैरे त्या ठिकाणी बांधावर आले नाही, तुमचे मंडळ अधिकारी तिथं बांध मंड कृषी अधिकारी त्या ठिकाणी बांधावरील नुकसानीचे पंचनामे झाले नाही तर तुम्ही मला फोन करा. जिथं ज्यांचे ज्यांचे पंचनामे नाही होणार तर आपण त्या ठिकाणी त्याची एक पुनश्च एकदा पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आपण कलेक्टर मॅडमांना विनंती करू आणि पुन्हा एकदा प्रशासनाला त्या ठिकाणी गतिमान होऊन त्या ठिकाणी बांधावर यायला आपण थोडंसं त्यांना विनंती करू. ही देखील माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे. मात्र कालच पालकमंत्र्यांनी तत्काळ त्या ठिकाणी पंचनाम्यांचे आदेश जारी केलेले आहे. दुर्दैवाने मागचा जो ओला दुष्काळ झाला त्याच्यामध्ये सुद्धा सातबाऱ्या आपण बघितलं असेल की ओला दुष्काळामध्ये जो काही जी आर निघाला, पहिल्या जी आरमध्ये आपल्या जिल्ह्याचे साहीच्या साही तालुके होते, मात्र दुसऱ्या जी आरमध्ये ते जिल्हाच वगळला गेला. तर निश्चित मी प्रशासनाला त्या ठिकाणी विनंती करणार आहे त्या की बुवा त्या ठिकाणी आपण जो अहवाल पाठवतात शासनाला, कारण मला वरतून त्याच्यानंतर असा जी आर का बरं कॅन्सल झाला तर त्याला बऱ्याच अंशी प्रशासनाच्या अहवालावरच असे ओला दुष्काळाचा जी काय आपल्याला मदत मिळते शेतकऱ्यांना ती जाहीर केली जाते. मात्र प्रशासनाने देखील माझी विनंती आहे प्रशासनाला की आपण जरा अहवाल बांधावर जाऊन द्यावा, बांधावर शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आपण त्या ठिकाणी बघावं. शेतकरी अतिशय हवालदिल आहे त्या ठिकाणी, तर त्यामुळं जर ज्या ओल्या दुष्काळामध्ये आपल्याला जी आर कॅन्सल झाल्यामुळं, जी आरमध्ये आपलं नाव, जिल्ह्याचं नाव वगळलं गेल्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचं तर पहिलेच नुकसान झालेलं आहे. मात्र आता येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये याची प्रशासनाने दक्षता घ्यावी आणि आपण जर त्या ठिकाणी व्यवस्थित अहवाल दिला तर आम्ही माझ्या माध्यमातून, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ती मदत देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. ही सगळ्यांना विनंती आहे, शेतकऱ्यांना, शेतकरी बांधवांना विनंती आहे की पंचनामे झाले नाही तर मला कळवावं. धन्यवाद.